महाराष्ट्रातल्या एकोणतीस महानगरपालिकेंसाठीची निवडणूक अखेर पार पडली. मतदानही झालं. जवळपास नऊ ते दहा वर्षांनी होत असलेल्या या निवडणुकांबाबतीत अनेक ठिकाणी मोठा उत्साह पाहायला मिळाला, तर काही ठिकाणी फारसं मतदान हे झाल्याचं पाहायला मिळालेलं नाहीये. सकाळच्या वेळी मतदान केंद्रांवरती फारशी गर्दी नव्हती, पण दुपारनंतर मतदार घराबाहेर पडायला लागले. संध्याकाळपर्यंत अनेक मतदान केंद्रांवरती लांबच लांब रांगा असल्याचं दृश्य पाहायला मिळालं. आता मतदान हे पूर्ण झाल्यानंतर एक्झिट पोल्सचे आकडे जे आहेत ते समोर यायला सुरुवात झालीय. पण एक्झिट पोल्समध्ये प्रत्येक महानगरपालिकेत कोणाची सत्ता येणार, मतदार कोणाच्या बाजूने कौल देणार याचे अंदाज वर्तवण्यात आलेत. या सगळ्यात मुंबईचा विचार केला तर मुंबईची निवडणूक ही मुख्यतः मराठीच्या मुद्द्यावरती लढली गेली. या निवडणुकीसाठी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे तब्बल वीस वर्षांनी एकत्र आलेत. त्यांच्यासमोर भाजप आणि शिंदेंची शिवसेना यांच्या युतीचं आव्हान होतं. मुंबईच्या निवडणुकीसाठी दुपारी साडेतीन वाजेपर्यंत एक्केचाळीस टक्के इतकं मतदान झाल्याची माहिती आहे. आता मतदानानंतर निकाल कोणाच्या बाजूने लागतो, भारतातली सगळ्यात श्रीमंत महानगरपालिका कोणाच्या पारड्यात जाते याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. पण त्याआधी मुंबईच्या निवडणुकीबद्दल एक्झिट पोल्स याकडे काय सांगतायत, मुंबई महानगरपालिकेत एक्झिट पोल्सनुसार कुठल्या पक्षाची सत्ता येतेय, कोणाचे किती उमेदवार जिंकून येऊ शकतात, पाहुयात एक्झिट पोल्स या व्हिडिओच्या माध्यमातून. मुंबईमध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना, राज ठाकरेंची मनसे यांची युती आहे, तर त्यांच्यासोबत शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेससुद्धा होती. दुसरीकडे भाजप आणि शिंदेंची शिवसेना एकत्रित लढली, तर अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस स्वबळावरती लढली. यासोबतच काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी हे सुद्धा एकत्रितपणे मुंबईची महानगरपालिका लढवत होते, तर एमआयएम ही स्वबळावरती होती. आता मुंबई महानगरपालिकेत एकूण दोनशे सत्तावीस जागा आहेत. दोन हजार सतराच्या निवडणुकीत शिवसेनेने सगळ्यात जास्त चौऱ्याऐंशी जागा जिंकल्या होत्या. त्यापाठोपाठ भाजपनं ब्याऐंशी जागा जिंकलेल्या. तिसऱ्या क्रमांकावरच्या काँग्रेसनं नऊ आणि मनसेनं सात जागा जिंकल्या होत्या. समाजवादी पार्टीला सहा तर एमआयएमला दोन जागा मिळाल्या होत्या. आता यंदाच्या दोन हजार सव्वीसच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी जनमतचा जो एक्झिट पोल आलाय त्यानुसार भाजप आणि शिंदेच्या शिवसेनेला मुंबईत सगळ्यात जास्त एकशे अडतीस जागा मिळणार आहेत असा अंदाज वर्तवण्यात आलाय. ठाकरे बंधूंच्या युतीला बासष्ट जागांचा अंदाज आहे, तर काँग्रेस आणि वंचितच्या आघाडीला वीस जागा मिळतील असा अंदाज या एक्झिट पोलमध्ये सांगण्यात आलाय. त्यानंतर जेव्हीसीचा जो एक्झिट पोल आहे त्यानुसार मुंबईमध्ये महायुतीचा दणदणीत विजय होतोय असं म्हणण्यात आलंय. या पोलनुसार भाजप आणि शिंदेच्या शिवसेनेला एकशे अडतीस जागांचा अंदाज आहे. ठाकरे बंधूंना अठ्ठावन्न तर दुसरीकडे काँग्रेस आणि वंचितच्या आघाडीला तेवीस जागांचा अंदाज वर्तवण्यात आलाय आणि अन्य पक्षांना सात जागा मिळू शकतात असे या पोलमध्ये म्हणण्यात आलंय.
यानंतरचा तिसरा एक दुसरा एक्झिट पोल जो समोर आलाय तो आहे डी व्ही रिसर्चचा. या एक्झिट पोलनुसार मुंबईमध्ये महायुतीची सत्ता येईल असं म्हणण्यात आलंय. इथं भाजप आणि शिंदेच्या युतीला एकशे सात ते एकशे बावीस जागांचा अंदाज देण्यात आलाय, तर ठाकरे बंधूंना अडतीस ते त्र्याऐंशी जागा मिळतील अशी आकडेवारी या एक्झिट पोलमधून समोर आलेली आहे. यानंतरचा पुढचा एक्झिट पोल समोर आलाय तो सकाळ समूहाचा. सकाळ समूहाच्या एक्झिट पोलनुसार मुंबईमध्ये महायुतीची सत्ता येण्याची शक्यता आहे. एक्झिट पोलनुसार महायुतीमध्ये भाजप हा सगळ्यात मोठा पक्ष ठरतोय. मुंबईतल्या चौऱ्याऐंशी वॉर्ड्समध्ये भाजपचे उमेदवार विजयी होण्याची शक्यता या एक्झिट पोलमध्ये वर्तवण्यात आली आहे. शिवसेना शिंदे गटाचे पस्तीस उमेदवार विजयी होतील असे या एक्झिट पोलमध्ये सांगण्यात आलंय, तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे तीन उमेदवार विजयी होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. दुसरीकडे मुंबईमध्ये ठाकरेंची शिवसेना हा दोन नंबरचा मोठा पक्ष ठरण्याची शक्यता या एक्झिट पोलमध्ये वर्तवण्यात आली आहे. ठाकरे सेनेला बासष्ट वॉर्ड्समध्ये यश मिळेल असं म्हणण्यात आलंय, तर मनसेचे दहा आणि काँग्रेसचे वीस उमेदवार विजयी होतील असा अंदाज या एक्झिट पोलमध्ये वर्तवण्यात आलाय. आता यानंतर येतो तो ॲक्सिस माय इंडियाचा एक्झिट पोल. या एक्झिट पोलनुसार सुद्धा मुंबईमध्ये महायुतीचा मोठा विजय होतोय असं म्हणण्यात आलंय. या एक्झिट पोलनुसार भाजप आणि शिंदेच्या शिवसेनेला एकशे एकतीस ते एकशे एक्कावन्न, ठाकरे बंधूंना अठ्ठावन्न ते अडुसष्ट आणि काँग्रेस वंचित त्यांच्या आघाडीला बारा ते सोळा जागा मिळण्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. मतांच्या टक्केवारीचा विचार केला तर भाजप आणि शिंदेना बेचाळीस टक्के मतं मिळण्याचा अंदाज या एक्झिट पोलमध्ये सांगण्यात आलाय. ठाकरे बंधूंना बत्तीस टक्के तर काँग्रेस आणि वंचित त्यांच्या आघाडीला सुद्धा तेरा टक्के मतं मिळतील असा अंदाज ॲक्सिस माय इंडिया यांच्या एक्झिट पोलमध्ये वर्तवण्यात आलाय. ॲक्सिस माय इंडियाने यासोबतच आणखी काही मुद्द्यांवरती सुद्धा एक्झिट पोल जे आहे ते प्रकाशित केलेले आहेत आणि या एक्झिट पोलनुसार मुंबईमध्ये चाळीस टक्के पुरुषांनी भाजप आणि शिंदेच्या शिवसेनेला वोट केलंय, तर तेहतीस टक्के पुरुषांनी ठाकरे बंधूंना आणि तेरा टक्के पुरुषांनी काँग्रेस आणि वंचितला मत दिल्याचा अंदाज या एक्झिट पोलमध्ये सांगण्यात आलाय. आता महिला मतदारांचा विचार केला तर चव्वेचाळीस टक्के महिलांनी भाजप आणि शिंदेना, एकतीस टक्के महिलांनी ठाकरे बंधूंना आणि तेरा टक्के महिलांनी काँग्रेस आणि वंचितला मत दिल्याचा अंदाज या एक्झिट पोलमध्ये सांगण्यात आलाय. मुंबईमध्ये ज्या मराठीच्या मुद्द्यावरती निवडणूक लढवली गेली आणि त्याच पद्धतीने नॉन मराठी लोकं काय करणार असे सुद्धा जे आहेत ते अंदाज जे आहेत ते एक्झिट पोलमध्ये सांगण्यात आलंय. या पोलनुसार तीस टक्के मराठी मतदारांनी भाजप आणि शिंदे सेनेला मत दिल्याचं म्हटलंय. तब्बल एकोणपन्नास टक्के मराठी मतदारांनी ठाकरे बंधूंना, आठ टक्के मराठी मतदारांनी काँग्रेस आणि वंचितला, तर तेरा टक्के मराठी मतदारांनी अन्य पक्षांना मत दिल्याचा अंदाज या पोलमध्ये सांगण्यात आलाय. आता उत्तर भारतीय मतांचा विचार केला तर तब्बल अडुसष्ट टक्के उत्तर भारतीय मतं ही भाजप आणि शिंदेच्या बाजूने गेल्याचं या एक्झिट पोलमध्ये म्हटलंय. एकोणावीस टक्के उत्तर भारतीय मतं ठाकरे बंधूंना, दोन टक्के काँग्रेस आणि वंचितला, तर अकरा टक्के इतर पक्षांना मिळाल्याचा अंदाज इथे वर्तवण्यात आलाय.
दक्षिण भारतीय मतांचा विचार केला तर त्यांची एकसष्ट टक्के मतं भाजप आणि शिंदे सेनेला मिळाली आहेत. एकवीस टक्के मतं ठाकरे बंधूंना, आठ टक्के मतं काँग्रेस आणि वंचितच्या आघाडीला, तर इतर पक्षांना दहा टक्के मतं मिळाल्याचा अंदाज ॲक्सिस माय इंडियाने वर्तवलाय. आता हेच मुस्लिम मतांच्या बाबतीत बोलायचं झालं तर फक्त बारा टक्के मुस्लिम समाज भाजपच्या बाजूने उभा राहिलाय आणि शिंदेच्या बाजूने उभा राहिलाय असं ॲक्सिस माय इंडियाने म्हटलंय. तर तब्बल अठ्ठावीस टक्के मुस्लिम मतदारांनी ठाकरे बंधूंना पसंती दिल्याचं सांगण्यात आलंय. एकचाळीस टक्के मुस्लिम मतदारांनी काँग्रेस आणि वंचितच्या आघाडीला तर एकोणावीस टक्के मुस्लिमांनी अन्य पक्षांना मत दिल्याचा अंदाज या पोलमध्ये वर्तवण्यात आलाय. गुजराती आणि राजस्थानी मतांचा विचार केला तर तब्बल एकोणसत्तर टक्के मतदारांनी भाजप आणि शिंदेना निवडलंय, तर अठरा टक्के मतदारांनी ठाकरे बंधूंना, चार टक्के मतदारांनी काँग्रेस वंचितला आणि नऊ टक्के मतदारांनी अन्य पक्षांना वोट केल्याचं सांगण्यात आलंय. ख्रिश्चन मतदारांबद्दल बोलायचं तर चोवीस टक्के मतदारांनी भाजप शिंदेना, अठ्ठावीस टक्क्यांनी ठाकरे बंधूंना, एकोणतीस टक्के मतदारांनी काँग्रेस वंचितला आणि अठरा टक्के मतदारांनी अन्य पक्षांना वोट केल्याचा अंदाज या एक्झिट पोलमध्ये वर्तवण्यात आलाय. आता या सगळ्या एक्झिट पोलच्या आकडेवारीवरून हे स्पष्ट दिसतंय की मुंबईमध्ये भाजप आणि शिंदेच्या शिवसेनेला बहुमत मिळण्याचा अंदाज आहे. त्यातही भाजपला उत्तर भारतीय आणि अमराठी मतदारांनी साथ दिल्याचं एक्झिट पोलमध्ये पाहायला मिळतंय. पण ठाकरेंची तीन दशकांची मुंबईवरची सत्ता यावेळी जाणार असेच अंदाज सगळ्या एक्झिट पोल्समध्ये वर्तवण्यात आले आहेत. या एक्झिट पोलच्या अंदाजाबाबत तुम्हाला काय वाटतंय? मुंबईमध्ये कोणाची सत्ता येणार, भाजप की ठाकरे बंधू? याबद्दलची तुमची मतं आम्हाला प्रतिक्रिया लिहून नक्की कळवा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.